नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज माझ्या शेतामध्ये आमचे मित्र योगेश पाटील हे प्रामुख्याने आलेले आहेत. योगेश पाटील यांचा परिचय मी देत असतो. योगेश पाटील हे हरिभक्त परायणमध्ये तालुक्यामध्ये कार्यरत असतात आणि ते देखील एक वांग्याची शेती एक उत्कृष्टपणे ते करत असतात. यावर्षी देखील त्यांनी एका एकरामध्ये 3 ते 4 लाखाचं वांगं त्यांनी विकलेलं आहे आणि अशा सक्सेसफुल शेतकरी बांधव आज माझ्या शेतामध्ये त्यांना काही शेतकऱ्यांचे फोन आले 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 आणि त्यांनी आवर्जून आज माझ्या शेतामध्ये भेट दिलेली आहे. तर आपण जाणून घेऊन या. बबलू दादा, योगेश दादा, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत, तर तुम्ही शेअर करा बुवा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश पाटील, तरुण शेतकरी. हे आपले रामदादा पाटील हे दरवर्षी मिरचीचा प्लॉट हा लावत असतात आणि रोप देखील ते महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव आहे, रोप देखील ते देत असतात. आज आपण त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांनी उत्कृष्ट प्रकारे मिरचीचा प्लॉट हा कापसामध्ये सजवलेला आहे आणि प्रत्येक मिरच फांदीला त्यांचं मिरचीच मिरची लागलेली आहे. आपण बघू शकता इथं, हे बघा, इकडे आणा रामदादा, हे बघा, उत्तम प्रकारे असं मिरचीचा प्लॉट त्यांनी सजवलेला आहे. अक्षरशः हे फांदी मोडून पडलेल्या आहेत व मिरची आपण बघू शकता किती मिरची.
हे जळगाव फाफडा आहे योगेश दादा. जळगाव फाफडा आणि शंकेश्वरी अशा दोन जाती आपल्याकडे अस्तित्वात आहेत.
जळगाव फाफडा का? हो. वा.
तर एकंदरीत बघा तुम्ही, अक्षरशः 2 ते 3 किलो या मिरच्या इथं आता या झाडांना लागलेल्या आहेत.
एका फांदीला 2-3 किलो येतील ते डायरेक्ट. म्हणजे जवळजवळ
तर कसं वाटतंय बुवा तुम्हाला की आता हे जे पीक आहे याबद्दल तुम्हाला शेतकऱ्यांचे फोन आलेले आहेत?
आता जवळजवळ मिरची लागवड शेतकऱ्यांनी बंद करून दिलेली आहे. पण रामदादा, तुम्ही हे टिकून ठेवलेलं आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. मिरची लावायला पाहिजे, पण एक शेतकरी आपले जे जुने शेतकरी होते जे ते प्रत्येक शेतकरी मिरची हा लावत होता, पण आता जवळजवळ लोकांनी मिरची लागवड ही बंद करून दिलेली आहे.
बरोबर बरोबर त्याच्यामध्ये प्रामुख्याने एक कारण आहे बबलू दादा, या आपण की त्याच्यामध्ये असं कारण आहे की वातावरणात जो बदल झालेला आहे त्याच्यामुळं मिरची पीक हे ढबगायला येत असतं आणि परिणामी शेतकरी तिथंच घाबरून जात असतो. हे बघा, अतिशय हे बघा, फांटी आता गेलेली होती, ही फांटी आपण मोडलेली आहे. बघा हिला किती मिरची आहेत. तर प्रामुख्याने मी सांगू इच्छितो, या इकडे या. तर खूप छान पद्धतीचा हा प्लांट आपल्या कापूस पिकामध्ये आपण घेतलेला आहे आणि बरेच शेतकऱ्यांनी मला भेटी दिल्या की दादा तुमचं उत्पन्न कसं येतंय. बघा किती किती वाढलेली बबलू दादा ही मिरची बघा, जवळजवळ दादांच्या छातीपर्यंत ही गेलेली आहे.
वा. 4 ते 4.5 फूट वाढलेली.
परंतु यावर्षी काय झालं, <clears throat> या मिरचीमध्ये जी मी कापसामध्ये घेत होतो तर मी यावर्षी स्पेशली चार्ज केलेलं आहे. बघा, बघू शकता आपण स्पेशल चार्ज केलेलं आहे इथं. परंतु असं न करता आता येणाऱ्या जूनमध्ये कापसामध्ये जिला 2 बाय 2वर, 2 बाय 4वर लावायचं आहे कापसामध्येच.
एक झाड कापसाचं आणि एक झाड मिरचीचं असेल बुवा असं.
हां, तर कुठंतरी ती चांगली जोम धरते. आणि आणखी काय तुम्हाला सांगू इच्छितात तुम्ही, सांगा ना काय माहिती.
मिरचीबद्दल माहिती सांगण्याचं कारण आज म्हणजे मिरची पाहण्यासाठी आलोय मी.
तुम्ही कसे आलेत बुवा आज आमच्या शेतात कसे?
की कसंही दरवर्षी लावत असतात बुवा रामदादा, चला या वर्षी पण बघू आपण.
बरं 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 बरं.
जेव्हा लागवड झाली होती तुमची तेव्हा आलो होतो मी मिरची.
हां हां, जवळजवळ आमचं शिरपूर, साक्री, नंदुरबार, धुळे, नाशिकपर्यंत आपण यावर्षी मिरचीचं रोप पोच केलेला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी सकारात्मक असं ते पीक घेतलेलं आहे.
म्हटलं आता जाऊ आपण काय पोझिशन मध्ये.
आणि प्रामुख्याने मी शेतकरी बांधवांना व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आपण 10 बिघे जर आपल्याकडे जमीन असेल तर तुम्ही 5 बिघे करा, पण ती गावरान खत तिच्यामध्ये टाकलं गेलं पाहिजे. जर आपल्याने ते शक्य होत नसेल तर प्रति झाड काहीतरी अर्धा किलो 1 किलो तिला गावरान खत, कुठलंही पीक असो तुम्ही द्या. निश्चितच या खराब वातावरणामध्ये गावरान खतामुळे तिचा जोर जास्त राहतो आणि उत्पन्नामध्ये खूप मोठी वाढ होते. यावर्षी या मिरचीवर देखील काही व्हायरस आला होता, परंतु तो आणखी गेला आणि गेल्यानंतर आणखी त्याला मिरच्या लागलेल्या आहेत चांगल्या प्रकारे. आणि यावर्षी ती कापसामध्ये राहायला पाहिजे होती, आणखी याच्यामध्ये जर कापसामध्ये राहिली असती तर खूप मोठा फरक आणखी वाढला असता. परिणामी तुम्हाला कसं वाटलं, तरी समाधानकारक आहे का?
हो.
तुम्ही वांग जे लावलेलं आहे तुमचाही एक ॲव्हरेज चांगला यावर्षी बसलेला आहे.
हो हो.
तर तुम्ही किती 1 एकर लावलेलं होतं, त्याच्यापेक्षा कमी होतं.
एक एक एकरापेक्षा कमी आहे.
आणि मी मार्केटमध्ये तुमचा अनुभव काढला की बुवा 3 ते 4 लाखाचं गेलेलं आहे आणि अजून चालू आहे.
हो हो. अजून चालू आहे.
तुम्ही काय रेटने दिलेलं होतं तुमचं वांग?
आम्ही 1000 ते 1200 रुपये कॅरेट. एक दिवस आड 12-13 कॅरेट असायचे.
हां हां हां, म्हणजे ते पण शेतकऱ्यांना परवडेबल राहतं का बुवा?
खूप खूप.
हां, तर शेतकरी बांधवांनो, एकाच कापूस या पिकामागे न लागता आपण सर्व पिकांचा अनुभव घेतला पाहिजे. कुठलं पीक आपल्याला काय देऊन जाईल, कारण की शेतीचा असा एक विषय आहे, कधीच न समजणारं कोडं म्हणजे शेती असतं. शेतीमाय कधी केव्हा केव्हा कोणाला काय देऊन जाईल हे कोणी सांगू शकत नाही. माऊली, काय वाटलं, तुमच्या प्रतिक्रिया सांगा तुम्ही आता, की येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांनी हे असं लावलंच पाहिजे का?
एक येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांनी मिरची पीक लावली पाहिजे, थोडीफार का होईना पण लावली पाहिजे.
बरं.
कापूस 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 काय कापूस, पण मिरची आज बघा रामदादांची किती छान प्रकारे सजवलेली त्यांनी.